आपण औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर ठेवले का? कारण ज्या औरंगजेबानं आपल्या मागील पिढीला, छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना खूप अनंत यातना दिल्या, त्याचं नाव आपण बदललं आणि समोरच्या पिढीसमोर एक आदर्श ठेवला. चिन्मय मांडलेकरने शिवाजी महाराजांची नुसती भूमिका स्वीकारली, पण स्वतःच्या मुलाचं नाव जहांगीर ठेवलं आणि म्हणतो ते माझं पर्सनल लाईफ आहे. मला जर पर्सनल लाईफमध्ये तुम्ही ट्रोल करत असाल तर मी शिवाजी महाराजांच्या भूमिकेतून रजा घेतो. बिनधास्त घे. धन्यवाद तुला. तुझं पर्सनल लाईफ आहे, तू तुझ्या पर्सनल लाईफमध्ये तुझ्या मुलाचं नाव औरंगजेब ठेव, अफजल खान ठेव, आम्हाला काहीच फरक पडत नाही. पण आम्ही मात्र शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये तुला पाहिलं होतं. एकाच नाही तर 6 चित्रपटांमध्ये तू शिवाजी महाराजांची भूमिका स्वीकारली. लोक तुला शिवाजी महाराज म्हणून पाहत होते, पण भूमिका काय आणि आचरण काय हा फरक तुला कधीच कळाला नाही आणि कळणार पण नाही.